परभणीमधल्या ढालेगाव उच्च पातळी बंधाऱ्यातून सध्या दोन लाख छत्तीस हजार क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये सात मीटरपर्यंत वाढ झाली आहे. तर नदीकाठी असणाऱ्या गावांनाही धोका निर्माण झाला आहे. प्रशासनानं अनेक विभागांना सतर्क राहण्याचे आदेश दिलेत. तर आता हे पावसाचं पाणी नागरिकांच्या शेतांमध्ये, घरांमध्ये शिरू लागल्यानं पुन्हा गावांनाच तळ्याचं स्वरूप येऊ लागलंय. तर शेतीचंही अतोनात नुकसान होत असल्याचं दिसतंय. नांदगावच्या पाझन नदीला आलेल्या पुरामुळे एक तरुण वाहून गेलाय. ह्या पाझन नदीला प्रचंड पूर आलाय. निलेश परदेशी असं या तरुणाचं नाव आहे जो या पाझन नदीमध्ये वाहून गेलेला आहे. तर तो अंध असल्याची सुद्धा माहिती मिळतीये. पुलावरून जात असताना त्याला अंदाज आला नाही आणि पाय घसरल्यानं तो पुराच्या पाण्यात वाहून गेल्याचं कळतंय. चार किलोमीटर अंतरावर त्याचा मृतदेह आढळून आला आहे. नांदेडमध्ये सतत पडणाऱ्या पावसामुळे आठ तालुक्यांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. सततच्या पावसामुळे अनेक गावांमध्ये पूरही आलाय. सकाळपासून पावसानं थोडी उघडीप दिली आहे, पण ढगाळ वातावरण कायम आहे. पुन्हा एकदा मोठा पाऊस पडेल अशी शक्यता व्यक्त केली जाते. नांदेडमधील विष्णुपुरी धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले असून धरणातून पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. आता बातमी बघणार आहोत नाशिकची. धरणांच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यानं गंगापूर धरण शंभर टक्के भरलंय. निसर्गाचं वरदान असलेलं हे धरण जगातील पहिलं नैसर्गिक मातीचं धरण म्हणून ओळखलं जातं. सिंचन आणि वीज निर्मितीकरता उपयुक्त धरण असलेल्या या धरणातलं पाणी नाशिक शहर आणि मराठवाड्यासाठी आरक्षित आहे. अनेक उंच टेकड्यांनी वेढलेल्या नैसर्गिक खोलगट भागात असलेलं हे धरण पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा लोकप्रिय आहे. जिल्ह्यातील चोवीस धरणांच्या चार धरण समूहातील गंगापूर धरण समूहाचं हे प्रमुख धरण आहे. या धरणातील विलोभनीय परिस्थितीचा आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग यांनी आढावा घेतला.
निसर्गानं भरभरून मानवाला दिलेलं दान म्हणजे पाणी. पाण्याचा एक थेंब कितीही प्रगत झालं तरी कोणत्याही मानवाला तयार करता येणं शक्य नाही. आणि हेच पाणी, हीच निसर्गाची कृपा उशिरा का होईना नाशिकवर भरभरून झाली आहे. नाशिक जिल्ह्यातील चोवीस धरणं पंच्याऐंशी टक्के साठा आहे. गंगापूर धरण शंभर टक्के भरलंय. महाराष्ट्रातलं पहिलं मातीचं धरण म्हणून तर या गंगापूर धरणाची ओळख. नाशिक शहराची पाणी व्यवस्था पूर्णपणे या गंगापूर धरणावर अवलंबून. या गंगापूर धरणाचे सगळे दरवाजे उघडण्यात आले. प्रचंड वेगानं पाणी नदीपात्रात झेपावतंय आणि पाण्याचा हा खळाळता प्रवाह नाशिक शहराकडे मोठ्या वेगानं झेपावतोय. हेच पाणी नाशिक जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याला, प्रत्येक कारखानदाराला, प्रत्येक नागरिकाला सुखावून जातं. हेच पाणी मराठवाड्यातील शेतकऱ्यासाठी सुद्धा जीवनदायिनी असतं.
दक्षिण भारताची जीवनदायिनी गंगा जिला आपण म्हणतो, जी गोदावरी नदी, या गोदावरी नदीचा उगम आहे नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वरच्या ब्रह्मगिरी पर्वतावर आणि त्या उगमानंतर गोदावरी नदीवरचं हे सगळ्यात पहिलं धरण जे प्रचंड वेगानं पाणी झेपावतंय. आता जवळपास तीन हजार क्युसेक प्रतिसेकंद पाण्याचा विसर्ग आता सुरू आहे आणि हेच पाणी प्रत्येकाला सुखावून जात आहे. खरं तर जून महिन्यात पावसाळा येतो, सप्टेंबर महिन्याच्या दहा पंधरा तारखेपर्यंत पाऊस थांबून जातो, पण यंदा पाऊस आलाय तो सप्टेंबर महिन्याच्या अखेरीला आणि पाण्याची तहान पूर्णपणे भागवून गेलाय. वर्षभर कोणत्याही प्रकारची पाण्याची टंचाई आता कुठेही नाहीये. व हवामान खात्यानं इशारा दिलाय, मुसळधार पाऊस अजून तीन दिवस कोसळू शकतो. धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस अत्यंत जोरदार सुरू आहे आणि याच वेळेस हा विसर्ग सुरू आहे. हे निसर्ग अर्थात हे चित्र हे कितीही विलोभनीय असलं तरी प्रत्येकानं काळजी घेणं आवश्यक आहे. या पाण्याजवळ जाण्याचा मोह टाळावा, कारण या पाण्याचा वेग इतका प्रचंड आहे, ओघ इतका प्रचंड आहे की तो अक्षरशः आयुष्याशी सुद्धा खेळू शकतो. आवश्यकता आहे प्रत्येकानं गांभीर्यानं काळजी घेण्याची. व्हिडिओ जर्नलिस्ट हेमंत बागुलचा प्रशांत बाग, news eighteen lokmat, Gangapur धरण, नाशिक.
इथे एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू महाराष्ट्राची खबरबातमध्ये काही क्षणात. पहा फक्त news eighteen lokmat.